रामकृष्ण हरी. ही दुनिया अशीच आहे. इथं राजाचा रंक होतो आणि कधी रंकाचा राजा देखील होतो. राजा होतो त्यावेळेला माजायचं नसतं आणि रंक झाला म्हणून घाबरायचं नसतं. जीवन हा दोन घडीचा डाव आहे. ठेविले अनंते तैसेची राहावे असं म्हणून जगायचं असतं. प्रत्येक गोष्टीला दोन वाटा असतात. एकीकडं विश्वास असला की दुसरीकडं विश्वासघात असतो. एकीकडं सुख असलं की दुसरीकडं दुःख असतं. सुख आलं म्हणून आनंदून जायचं नसतं आणि दुःख आलं म्हणून रडत बसायचं नसतं. दुःख पचवायचं असतं. ज्याच्यावर आपण विश्वास ठेवला तो विश्वासघातकी निघाला म्हणून क्षणोक्षणी त्याचा विचार करायचा नसतो, कारण तो सुखी असतो आणि आपण उरलेलं जीवन दुःखी ठेवून त्याचाच विचार करत राहतो. जीवनामध्ये समतोल नावाच्या अनेक गोष्टी असतात, त्या समजून घ्यायच्या असतात. जिथं वाईट आहे तिथं चांगलं हे नेहमी गृहीत धरायचं असतं. जीवन हे असंच आहे. जीवन हे असंच आहे. या जीवनाला हसत मुखानं सामोरं जायचं असतं. कधी मरण कधी जगणं हे आपल्या हातात नसतं. प्रत्येक वेळेलाच सुख येईल म्हणून सुखाचा विचार करत बसायचं नसतं. आधी दुःखाचा विचार केला तर सुख पचवता येतं. हे जीवन असंच आहे. इथं सहचारणीला महत्त्व द्यायचं असतं, कारण तारुण्यातलं जीवन सोडलं तर शेवटचं जीवन तिच्याच हातात असतं. जगाचं रहाटगाडगं आहे म्हणून काहीही भूतं डोक्यावर घ्यायची नसतात. काही भूतांना दोन हात लांब ठेवायचं असतं. जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट मनासारखी घडत नसते म्हणून खुडत बसायचं नसतं. आपल्याला कशात समाधान भेटतं हे मात्र शोधत राहायचं असतं. समाधान समाधान म्हणजे नक्की काय, एकदा अंतर्मनाला विचारायचं असतं. अंतर्मनाला जर समाधान खरं झालं तरच ते समाधान असं मानायचं असतं.
प्रत्येक वेळेलाच माझं खरं माझं खरं म्हणून अडून बसायचं नसतं. आपण चुकलो की आपली चूक मान्य करायची असते, कारण आपली चूक हीच उद्या बरोबर ठरू शकते, आपल्याला चांगल्या मार्गावरती घेऊन जाऊ शकते. दुसऱ्याच्या चुका शोधण्यात वेळ घालवायचा नसतो. दुसऱ्याच्या चुका शोधल्या तर दुसराच सुधारत जातो आणि आपल्या चुका झाकून ठेवल्यामुळं आपण बिघडत राहतो. प्रत्येक गोष्ट विचार करूनच करावी असंही काही नसतं. कधी कधी पक्षासारखं स्वच्छंदी जीवन जगायचं असतं. सारखा नफा तोटा मनात ठेवून जगायचं नसतं. येताना बरोबर काहीच आणलं नव्हतं, जाताना बरोबर काहीच नाही हे माहीत असतं, पण ते सोडायला मन धजवत नसतं, कारण मनामध्ये एक भाव दडलेला असतो आणि खरं भाव असेल तरच माणसाचं जीवन सुखी होतं. मनात भाव असेल तर देव भेटतो, मनात भाव असेल तर माणूस जवळ येतो, मनात भाव असेल कुटुंबाचं रक्षण करता येतं, कुटुंबाचं सोनं करता येतं. पण मनात भाव नसेल तर सगळ्या गोष्टीपासून लांब लांबच राहावं लागतं. मनी नाही भाव देवा मला पाव. देव कधीच पावत नसतो, कारण देव भावनेचा भुकेलेला असतो. भाव आणि भावना समजून घ्यायच्या असतात. स्वतःच्या भावनेपेक्षा दुसऱ्याच्या भावनेला जास्त महत्त्व द्यायचं असतं. असं हे जीवन आलटून पालटून जगायचं असतं. असं हे जीवन आलटून पालटून जगायचं असतं. नफ्या तोट्याचा विचार नको, अपेक्षा कुणाच्या बाळगायला नको, आनंद सगळ्या गोष्टीत शोधायला नको, दुःख नको म्हणून रडायला नको आणि मरण आहे म्हणून सतत विचारात राहायला नको. हे जीवन असं स्वच्छंदी झोक्यासारखं इकडून तिकडं खेळायचं असतं. जीवनाची मजा घेत राहायचं असतं. जीवनाची मजा घेत राहायचं असतं. व्हिडिओ कसा वाटला? पहिलाच प्रयत्न होता, नक्की कळवा. Have a good day. Thank you. Ramkrishna Hari.